सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
गौरवचा मानकरी ते आपल्याला समजणार आहे. पण आपण सत्कार समारंभ उपस्थित मान्यवरांचा या ठिकाणी संपन्न करणार आहोत.
पंचांनी घेतलेला निर्णय, पंचांचा निर्णय अंतिम आहे. पंचांनी घेतलेला निर्णय आहे. पंचांनी घेतलेला निर्णय आहे, कृपया सहकार्य करावे. ज्या वेळेस तीन पंचांचं सहमत होतात त्यावेळेसच कुस्तीचा निकाल दिला जातो.
आजच्या
विशाल बनकर सोलापूर अंतिम तिसरा पोलीस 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 प्रशासन, पोलीस प्रशासन, विशाल बनकर सोलापूर.
तिथं गडबड करू नका, गडबड करू नका.
चुकीचा निर्णय दिला ना त्यांनी. कुस्ती झालीच नव्हती. आंतरराष्ट्रीय नियमाप्रमाणे पंचांचं काम आहे, कुस्ती झाली तर निकाल कसा द्यायचा आहे, चुकीचा द्यायचा का बरोबर द्यायचा आहे. असं एखाद्या खेळाडू अन्याय नाही झाला पाहिजे. काय आपण पाहिलंच नाही तर काय नुसतं इथून सांगून काय फायदा आहे ना. जर आपण प्रत्यक्ष असतो तर म्हणलं असतो पोराची चुकी आहे. हे सारखं सांगतात कॉलर पकडले, कॉलर पकडले, मग रिप्लाय दाखवा ना त्यांना म्हणून कुस्तीचा. एवढंच आमचं म्हणणं आहे. ते का नाही दाखवत?
ते खोटं सांगायचं, लात मारली, अमकं झालं, ते झालं.
कुठेतरी चांगल्या पैलवानाची बदनामी करायची.
मग.
तुमचं ते दाखव ना, रिप्लाय दाखव की.
मी देवामोरं बसलेले होते. माझं नंतर मी ती कुस्ती बघितली. कुस्ती बघितल्यावर पोराची चूक नाहीच आहे काही. चूक असली तरी आमच्या पोरांनी मान्य केली असती आणि माझं पोर शांत आहे, असं कोणाला काही बोलणार नाही, काय नाही. त्यांना म्हणा रेफरी दाखवा आणि घ्या पुढं कुस्ती ना. तुम्ही नुसतं प्रत्येक वेळेस कॉलर पकडली, हे झालं, हे असं नुसतं एखाद्या पोराची बदनामी करू नका म्हणावं, नाही का? की तुमचं गुन्हा तुम्ही दाखविता का? तुम्ही दाखवा ना ती रेफरी दाखवली असती काला पोरं काय म्हणले असती? पोरं काहीच म्हणणार नाही आणि तसे म्हणणारी पोरं पण नाही आहे आमची.